चायली यार, चाल आली का बरं नाही यार? दोन तासामध्ये दिलं फोन करेल मला, इकडे येऊन दोन तीन तास झाले अजून आली नाही. तर घरी बोलता नाही येत. तर आता मामाला डोकं लावायला लागलं, इथं लय झालं, आता लग्न करून द्या एकदाच. हा, मामाला फोनच करतो आता रात. थांब. तर कॉलेजला जाते, तिच्या व्यक्ती काय भरोसा नाही की काही लफडं असेल बाहेर. मला तर म्हणतील लय खरं प्रेम, पण काय सांगता येत नाही. कॉलेजला जाती तर तिच्या पायी मी शाळा सोडून दिली दहावी करून. हा, आली आली आली.
कोणाला सांगू राहिला आली आली काय माहिती.
लय टाइम केलाय नाही आता.
कोणाला सांगू राहिला आली आली?
मी तो वाट पाहून थकलोय कधीच.
थकला? ते गाड्याला जुतला होता काय?
हा मग? नाही नाही, एवढा टाइम कार लावला?
मी का गेलो ते एकाच संग पळून.
हा का?
हा.
मग पार आली परत तिकडं जायचं ना तिकडं.
तुझा जीव गेला असता ना आले नसते तर इथंच वर लटकून राहिला असता.
मग काय म्हणती?
काय म्हणू?
मामा बिमा कुठे आहे?
तुझ्या अशी नाही म्हणून टाकीन ना, तू घरूनच आलाय ना.
हा, ते लग्नाचं बोलणार होतं मामाला मी.
लग्नाचं कोणाशी?
हा मग माझ्याशी न कोणाशी?
अच्छा तुझ्याशी. आता कोणा कोणाशी तर हम्म काय नाही.
आता काय झालं तुला? खरं प्रेम आहे ना माझ्यावर?
अरे लय मनापासून प्रेम करते रे, काय सांगू आता, मलाच माझं काही कळाना.
काय कळा म्हणजे?
आणि म्हणजे लग्नाची शॉपिंग कुठं करू, लग्न कोणच्या हॉलला करू, लग्न कोणाशी अं, म्हणजे
कोणाशी?
हा तुझ्याशीच.
हा तेच तर.
मला ना लय थंड घाम चाललाय रे लग्नाचं ऐकून.
हा का? ऐकून काही बाहेर नाही ना काही?
हम्म. जाऊ का?
नाही, विचारतोय तुला फक्त. एक तर आजकाल ना पोरींचा काही भरोसा नाही.
हम्म पोरांचा लय भरोसा.
पोरांचा भरोसा म्हणजे मी काय वायफाय दिसतो का तुला?
मग मी वाटत दिसते तुला?
ना नाही नाही, तसं फक्त विचारतोय तुला.
मी काय मरून चालले कुठे एवढे फोन फोन करीत होता?
एक तर मामा मला त्या उसाला बाहेर द्यायला लावले होते, ते सोडून आलो मी तुझ्यासाठी इकडं.
कशाला देऊन यायचं ना, मा बाप कुठं कुठं पाहिन बरं.
कुठं पाहिलं म्हणजे आता मग तुझ्यासाठी आलो, तुला ते पण नको का?
तुला म्हणलं होतं का ये म्हणून, तूच आला बॉम्बट्या मारीत.
लहानपणीपासून प्रेम आहे ना खरं माझ्यावर?
तुझं माझ्यावर आहे ना, मी आता आता हा म्हटले.
म्हणजे तुझं माझं प्रेम होतं का लहानपणापासून?
आला का पुन्हा तिथंच?
मी तुझ्यासाठी काय काय केलंय, एक रुपयाचे चार चॉकलेट आणून तुला द्यायचो.
कोणचे पारले?
हा मग इकडे मम्मी एक रुपया नच देत.
तुम्हाला आता का उकडून दाखवते? तुला किती पैसे पाहिजे बोल. फक्त आहे ना मला लाडके बहिणीचे होते मग देईन.
पैसे हा का?
हम्म.
बरं आहे बरं आहे पावलं.
काय बरोबर आहे माझं?
मग काय मला लाडक्याच्या बहिणीचे पैसे देते तू माकडाले?
मग तू तू मला हिशोब देऊ राहिला ना तुझ्या जुन्या पैशांचा.
सांगतो तुला किती प्रेम करेल तुझ्यावर मी असं.
तू जर आताच नाही असं भांडतो, लग्नानंतर तू माझ्यासोबत लय उठा ठेवू करशील रे माझे.
अगं, एक तर मला टेन्शन येतं.
कशाच?
तू माझ्या मामाची पोर आहे.
मग
पुढे गेली पळून बिळून म्हणजे पुढं काही.
वा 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 वा, म्हणजे माझी तेवढी हिंमत नाही पळून जायची. मग तुझं स्वप्न बघतो का? मग तुझी इच्छा आहे का मी पळून जावं?
नाही नाही तसं नाही, फक्त विचारतो तुला मी सांगतो बा.
नाही तुझी इच्छा असेल तर सांग, मी ती पण पूर्ण करीन.
हा नको नको असं नको करू बाई, तुझ्यावर लहानपणीपासून प्रेम करेल मी.
नको ना
एक तर मला कुठं पोर भेटेल का आता दुसरीकडं?
भेटायला लय भेटते, पण तू जात नाही मला सोडून. मीच वैतागले तुला.
वैतागली?
अह नाही रे, म्हणजे असं तुझ्याशी भांडू भांडू की धरले मी.
मी काय एवढं बाहेर होतो का?
लय भांडत आहे तू, लय संशय घेतो माझा. एवढा संशय का बरं घेतो रे?
अगं मी फक्त विचारतो तुला, एवढा संशय नाही घेत तुझ्यावर.
संशयच घेतो. चांगला शिकला असता पुढे येऊन बसला आमच्या इथं कशाला काय माहिती. जसं की चालत मी म्हणलं का सोड म्हणून आला बॉम्बटा मारे तिकडं.
त्यामुळे सोडली मी शाळा दहावी.
चांगलं आता तू बी कॉलेजला असता, मी बी कॉलेजला आहे. कॉलेजमध्ये माझ्या माग किती मैत्रिणी माझ्या सोबत.
किती काय? हा मैत्रिणी म्हटलं पोरं बिर का काही?
हा मग पोर आहे दोन मित्र आहे मला.
मित्र आहे मला सोडून?
हम्म
मित्र मित्र नाही आता, मीच तुझा मित्र, मीच तुझा नवरा बर का.
नवरा तू लगेच स्वप्न बी बघतो का रे?
हा मग आता आपलं लग्न होणार आहे.
झालं नाही ना अजून?
होणार आहे म्हणजे मामाला मी सांगून ठेवेल तसं.
मला का म्हणलं का नाही ना?
म्हणेल नाही अजून, पण आता सांगतो ना मामाला.
तू रिकाम्या महिन्याला येस नवरा बाईचं स्वप्न नको, अजून मला जगायचंय लय.
हा तुमच्यासाठी किती काम करतो मी, वावरात बिवरात बाहेर देतो वरून,
मग तू चालू जाय त्या घरी वय.
त्यासाठी आलो मॅडम.
तुला तुला भरोसा
हिला इथं वहिनी थांब आता, मा भावाला तर गोलीगत धोका देऊ राहिली. थांब आता हिचं भावाला तिकडे घेऊन येतो. थांब थांब तू थांब, हिचा गेमच वाजवतो आता.
नाही ना, तुला भरोसा नाही ना, जाय निघ वय. मी ना आता नाही एखादा फटूनच घेते मी.
नाही ग,
नाही ग काय नाही ग, तुझं काही खरं आहे का मग? आतापासून जेवढे संशय घेतो माझ्यावर.
लग्न तर करायचं आपल्याला आता, जाऊन देते, झालं ते झालं.
तू आला का परत तिथं लग्न लग्न लग्न?
अगं तुला काय प्रॉब्लेम? लग्न लग्न करणार ना.
शिकायचं मला अजून
किती शिकते आता?
जवळ आहे तवर. म्हणजे अरे जवळ पंधरावी होईल, ग्रॅज्युएशन होईल, विचार कर मी मी किती मोठी तलाठी ऑफिसर होईल. मग माझ्या बापाच्या दारापुढे मी लाल लाल दिवाच्या गाड्या आणीन.
हा का, तू एवढी हुशार पडली.
अरे हुशारच मी, त्यासारखे मोठं आहे का? बसला शाळा सोडून.
मी लय हुशार असतो त्यामुळे शाळा सोडली बरं का.
एक तर घाम आलाय मला इथं पार. काहीतरी वाईट होणार असं वाटू राहिलं, नुसतं डोळा उडू राहिला माझा. हा ना शपथ ना, तुझी शपथ, तू मरू शपथ, त्या गायची शपथ, अजून काय सांगू?
तुझ्या शब्दा घेऊनच मी एवढा हे झालोय काळा बिळा.
आता शपथ घेऊन कोणी काय होतं का?
मग
तुला घरी पण बोलता येत होतं ना, तू इथं कशाला बोलवलं मला भांडायला?
घरी मामा राहतो बाया.
म्हणून भांडता येत नाही का तुला?
नाही त्यामुळे तुला इकडे घेतलं एकट्यामध्ये.
कसला रे कसला हरामी,
नाही ग, माझं लय प्रेम आहे तुझ्यावर.
म्हणून तर चिडचिड करतो, नुसता भांडतो.
नाही ग,
म्हणजे माझं प्रेम नाही का तुझ्यावर?
आहे ना मग.
काय रे, कोण आहे?
कोण आहे का?
संदीप तू इथं? अरे तो माझ्या आत्याचा मुलगा इकडे.
तू तर म्हणले मी वहिनीचा फोन आलाय, वहिनीकडे चाललंय असं तसं. काय रे, तू कोण आहे तू ते सांग पहिलं मला.
ए, तू कोण आहे? मीच्या मामाचा पोर आहे.
मी तिचा बॉयफ्रेंड आहे, बोल काय करायचं.
अ, मित्र आहे माझा मित्र.
आणि हा कोण आहे?
तू इकडे, मी तुला सांगते. बस इथं, बस इथं.
कोण आहे सांग.
हा माझ्या आत्याचा मुलगा.
हा, पण तू तर मला सकाळी बोलली वहिनीकडे चालली,
तुला मी सकाळी सांगितलं ना. अरे वहिनी घरीच होती ना मग.
मग तू असं काम करायचे का?
काय काम केलं मी?
वहिनीचं नाव सांगून आत्याच्या पोराला भेटायला येते.
तो आमच्याकडेच आहे ना.
हा पण मग असं साईडला येऊन भेटायचं का?
आता माझा भाऊ झाला ना मग.
अगं भाऊ झाला पण मग घरात भेटायचं.
तुला विश्वास नाही माझ्यावर ते सांग ना. तू असा संशय घेतो माझ्यावरती. बघितलं ना, माझा मित्र आहे हा. मित्र आहे ना माझा.
अगं पण मग संशय घेईनच ना, तू एवढे फार साईडला येऊन बोलू राहिली, काय करू राहिली?
मित्र आहे का?
तुझ्या डोक्यामध्ये ना कांदा बटाटे शिजले नुसते.
मग ते माझ्या मित्रांनी सांगितलं ना काय काय बोलत होते, सांग रे काय काय बोलत होते सांग.
मग काय आग लावले, काय आग लावली रे?
इकडं बोलत होते का
काय बोलत होतो आम्ही?
मी ऐकलं.
तू त्याला जास्त नको हे करू, सांग रे डायरेक्ट बोल.
आता बसू दे ना त्याला, बसू देऊ राहिले ना मी.
हा बसव बसव.
इकडं इकडं बसलो होतो मी, इकडून ऐकत होतो. ही म्हणती हा याला म्हणतो का आपल्या दोघांचं लग्न कधी करायचंय असं तसं.
नाही ग, हे असे उद्योग करते का?
तुला काय काम नाही दुसरं? तेच ऐकलं का तू फक्त मेन मुद्द्याचं? अरे तो फक्त मला म्हणत होता मला तुला आवडते, तुझ्याशी लग्न करायचंय असंच म्हणत होता.
हा ऐकलं,
काही पण काय सांगतो.
थांब थांब थांब, त्याला नको बोल, त्याने ऐकलंय स्वतः.
ऐकलं मी स्वतः.
तू सांग रे काय बोलत होता?
काही मा मामाची पोर आहे, मा होणार आहे बायको आहे. बाकी काय सांगू तुला?
होणार ऐक,
अरे त्याला मारू नको.
ए हा काय मारो बिरो राहिलाय?
मारू बिरू म्हणजे परत साईडला.
अरे मी जर मेरे गेले तर तुम्ही लग्न करायचे करशाल तू मग.
नाही ग.
कोण आहे हा?
अरे सांगितलं ना, माझा मित्र आहे कॉलेजचा.
हा का?
अगं, खरं खरं सांग कोण आहे तो?
सांगितलं ना, मामाचा पोर आहे, आत्याचा पोर आहे. हा आत्याचा पोर आहे ना. हा.
अगं पण मग तो माझा मित्र सांगित होता, एवढं गोड गोड बोलत होते, I love you असं तसं बोलणं काय आज चालतं का तुला?
हो बाबा, आजपर्यंत तुला नाही म्हणले नास के मी याला याला म्हणन का?
अगं पण मग त्याने ऐकलंय स्वतः, त्याच्याकडे मोबाईल असतात, त्याने व्हिडिओ शूटिंग काढून आणली असती.
बघ.
हा मग आता मामा कच जातो तो नखरे सांगतो, कॉलेजच बंद करायला लावतो का?
नको नको, अरे अजून शिकायचं मला का त्याला मामाला सांगू?
नाही नाही जातो आता मी, थांब.
एक काम कर, त्याला सोडून दे आता आणि माझ्या संग जा.
पुढं.
ए कस काय सोडून देऊ? ती लहानपणापासून प्रेम केलं तिने माझ्यावर.
अरे पण मग तिचं माझ्यावर होतं आधीपासून, ती तुला फक्त I love असन, पण तिचं माझ्यावर प्रेम होतं.
अरे लहानपणी कळत तुला? तू आता कॉलेजला गेला भाऊ, लहानपणीपासून मी तिच्यावर प्रेम करून राहिलोय.
त्याचं खरंय, तो लहानपणापासून प्रेम करतो, तो आता आला.
अगं पण मग तुझं पण माझ्यावर खरं प्रेम आहे ना, तुझं त्याच्यावर नाही. तुला माहिती आहे तो किती काळा आहे, तुला काळा आहे, तुला कशी काय पटन ती ना?
ए तुझ्या लय उजाड पडला का?
मग आहेच पाय, आता दोन पोरी आहे.
कुठं आहे?
अगं म्हणजे मैत्रिणी त्या.
म्हणजे तुला पण मैत्रिणी आहे. किती खोटं बोलणार रे तू, माझ्यासोबत गद्दारी केली, तुला लाज वाटते का?
अगं तू तू माझी बेस्ट फ्रेंड आहे.
म्हणजे मी असताना तू दोन दोन पुरुष होत, तुला लाज वाटते? नाच काय मेला मुर्दा नीट मला लग्न करायची अशी. तुला लग्न करायचं ना तू पप्पाला विचार माझ्या.
हा मग
हात तिकडे होय.
ए?
तुझ्या इतर गेली, आता काय करायचं?
एक काम कर, हिचा विषय तू सोडून दे.
हा नाही रे भाऊ, मी तिचं सोडणार नाही. तिचं लग्न झालं तरी मी तिच्यावर प्रेम करेल.
अरे तू पाहिलं का आता हे असं दोन दोन पोरांसोबत कोणी लग्न करत का?
नाही हे भाऊ, तू जायतो आता रस्त्याने भाऊ, मी तिच्या संगत लग्न करणार आहे.
अरे हुशार असन तर खरंच ऐक, ती दोन पोरं फिरू शकते म्हणजे तुला पण फिरवीन ती.
ती ती तुला काय बोलली? तू तो निघताय, तुला नाही बोलली ती, मला बोलली.
अरे मी जातो पण मग तू हाताने तुझ्या जिंदगीचं वाटोळ नको करू.
हा भाऊ, पाहून घेतो मी पुढे, मला तिच्या संग लग्न करायचं भाऊ.
काय शब्द लक्षात राहून दे.
नाही, मी चाललो तिच्याकडे लग्न कर.
माझं काय नाही, मी आज एक नाही तर उद्या दुसरी. गेल्या पाय यार, तिच्यासाठी एवढ्या उदाऱ्या केल्या, कोणाच्या गाड्या घेऊन, कोणाचे गॉगल घेऊन, एवढे पेट्रोल बिट्रोलला पैसे घालून तिच्यासाठी येत होतो आणि तिने अशी काशी केली यार. पाय यार.
तू तो बापाचं नाही ऐकलं.
अरे खरंच यार, बापाचं ऐकायला लागत होतं, हिच्या नादी लागून मी बरबाद झालो रे पार.
आता बरोबर झालंय, आता काय करणार आहे? चल शेती कर.
अरे शेती तर करावंच लागणार यार, याला ऐकायला लागत होतं बरं का.
चल मग आता एवढं उदर केलंय तू कोण पिढी?
चायला ते आता फेडावंच लागणार यार, पोरीचा नाद लय बेकार यार. चालेल यार, आता पाहू काहीतरी.
चला.